ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध, फिशर, भगंदर आजारासाठी इंजेक्शन, ऑपरेशन, क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार 4 दिवस सकाळी 9 ते दुपारी 12 वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक 8329830081. डॉक्टर शिवपाल खंडीजोड, 8975780848. संचालक दत्ता शिंदे, 9960493773. दूरध्वनी क्रमांक 024252991.
कन्हैय्याकुमार यांना मारहाण. प्रचारादरम्यान कन्हैय्याकुमार यांना एका व्यक्तीने मारली चापट. हार घालण्याच्या बहाण्याने आला. समर्थकांनी हल्लेखोराला केली बेदम मारहाण. याबाबत सविस्तर वृत्त असे की, निवडणूक प्रचारादरम्यान दिल्लीच्या उत्तर मतदारसंघातून काँग्रेस आणि इंडिया ब्लॉकचे उमेदवार कन्हैय्याकुमार यांच्यासोबत मारहाणीचे प्रकरण समोर आले आहे. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मीडिया रिपोर्टनुसार एक व्यक्ती कन्हैय्या कुमारला हार घालण्याच्या बहाण्याने आला आणि त्याला चापट मारायला लागला. त्याने कन्हैय्या कुमारवर शाई देखील फेकली. कन्हैय्या कुमारच्या समर्थकांनी तत्काळ त्या तरुणाला पकडून मारहाण करण्यास सुरुवात केली. या काळात हल्लेखोरांना अनेक जखमा झाल्या आहेत. मात्र कन्हैय्या कुमार सुखरूप आहे. या घटनेच्या दरम्यान आम आदमी पक्षाच्या महिला नगरसेवक छाया शर्मा यांचीही बाचाबाची झाली. याबाबत छाया यांनी पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे. मीडिया रिपोर्टनुसार कन्हैय्या कुमार शुक्रवारी प्रचारासाठी न्यू उस्मानापूर येथील आम आदमी पार्टीच्या कार्यालयात पोहोचले होते. बैठक आटोपल्यानंतर ते आम आदमी पक्षाच्या नगरसेवक छायासोबत खाली आले. दरम्यान या ठिकाणी घोषणाबाजी सुरू होती. कन्हैय्या कुमार या ठिकाणी पोहोचले. कन्हैय्या कुमारला पुष्पहार घालत असताना त्यातील एकाने त्यांना थप्पड मारली. यानंतर लोकांनी कन्हैयाला काळे झेंडे दाखवले आणि गो बॅकच्या घोषणा देखील दिल्या. अशा पद्धतीने ही घटना दिल्ली या ठिकाणी घडली आहे.